Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 news. वैद्यकीय अधिकाऱ्यांची हुकुमशाही राजवट सुरूच. प्राथमिक आरोग्य केंद्र येणेगुर या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुहास साळुंके यांची हुकुमशाही सुरूच असून शिपाई मात्र या राजवटीत सुखी, समाधानी आणि बेफिकीर असल्याचे चित्र या ठिकाणी दिसते. फोटोमध्ये दिसणारा कर्मचारी हा श्री अनिल स्वामी असल्याचे बोलले जात आहे. कार्यालयीन वेळेत वर पाय करून दिवसाढवळ्या कार्यालयामध्ये झोपलेले दिसून येत आहे. उपचारासाठी येणाऱ्या माता भगिनी व रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वरिष्ठ अधिकारी आता तरी लक्ष देतील का, अशी मागणी येथील नागरिकातून होताना दिसते आहे. डॉक्टर सुहास साळुंके यांच्या आशीर्वादाने यांचा पूर्ण महिन्याचा पगार मिळतो, मग यांना काळजी कशाची असणार आहे? पण प्राथमिक व इमानदारीने काम करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकारी यांचा पगार मात्र कापला जातो. काही कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर त्यांच्यावरील होत असलेले अन्याय आमच्या प्रतिनिधी समोर व्यक्त केली. काही निवडक कर्मचारी या ठिकाणी तळ ठोकून बसलेले असून वैद्यकीय अधिकारी हे त्यांना हाताशी धरून उंटावरून घोडे हाकण्याचे काम करत असल्याचे दिसून येत आहे. पत्रकारांना अनोळखी व्यक्ती, गुंड या प्रकारची विशेषणे वापरून दहशत निर्माण केल्याचे आरोप डॉक्टर सुहास साळुंके हे त्यांच्या हाताशी धरलेल्या कर्मचाऱ्याकडून लेखी घेऊन लावतात. नियुक्तीपासून एकही दिवस मुख्यालयी राहत नाहीत, एकही दिवस OPD काढीत नाही, मग यांचा पगार कसा काय निघतो? एक हे मोठं विलक्षण आहे. अशा मुजोर, कामचुकार व मनमानी पद्धतीने वागणारे अधिकारी आणि कर्मचारी यांची चौकशी होऊन शिक्षा झालीच पाहिजे, अशी मागणी नागरिकातून व्यक्त होत आहे. Vishwa 24 news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
आज येणेगूर PHCचा चाललाय मनोमनी कारभार, याकडे प्रशासन लक्ष देण्याची गरज आहे. आज डॉक्टर साळुंके यांनी पत्रकारांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवायचं प्रयत्न, सह्या वगैरे घ्यायचं प्रयत्न करणाऱ्या डॉक्टराला प्रशासन सहकार्य करतंय. अशी परिस्थिती येणेगूर PHCची गुंडा राजा म्हणून चालली आहे. तरी उस्मानाबाद जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी व SDO व DHO साहेब यांनी या डॉक्टराची योग्य ते चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी पत्रकार संघटनेकडे करण्यात येत आहे. भविष्यामध्ये सुहास साळुंकेची जर नाही चौकशी झाली, पत्रकार संघटना रोडवर उतरल्याशिवाय राहणार नाही. आज येणेगूर PHCमध्ये कर्मचारी कपडे काढून जर झोपले असता माझ्या माता भगिनी व येणारे पेशंट ह्यांना त्रास सहन करावा लागत आहे. तरी डॉक्टर सुहास साळुंके यांनी या गोष्टीकडे काहीच लक्ष देत नाही. दवाखान्यामध्ये पेशंट आले किती, गेले किती, ही काही विषय नाही. तरी मुख्यालयात राहत नाही, OPD करत नाही, असे काय अनेक प्रकार आहेत. तरी माझी एक कळकळीची विनंती आहे उस्मानाबाद जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुलजी गुप्ता साहेबांना, या डॉक्टराची तात्काळ चौकशी करून योग्य ते कारवाई करण्यात यावी. न कारवाई झाल्यास पत्रकार संघटना रोडवर उतरणार, याची दखल घेण्यात यावी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.